Let's get this party started. <laughs> thank you बघा कसा हा निष्पाप प्राण्यांचा बळी गेलेला आहे मनुष्य आपल्या दोन सेकंदाच्या आनंदासाठी आपण प्लास्टिकचा वापर करतो आणि इतरत्र टाकतो आणि त्या इतरत्र टाकल्यामुळं हे जनावर आपल्या जीवाच्या आकांताने भुकेच्या आकांताने ते खातात आणि या प्रकारे ते बडी पडतात अशा अनेक घटना जगामध्ये घडत आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे छोड़ो प्लास्टिक थैली हम सब ने अब ठानी अपना लो कपड़े की कोई थैली नहीं पुरानी ये सोच सयानी ये सोच सयानी यस मैम ऑर्डर प्लीज लेमन जूस मैंगो जूस हाँ लेमन जूस पंच स्ट्रॉ नको एक द्या आई बिस्लरी कशाला मागते माझी शाळेत न्यायची माझी स्टीलची बॉटल आहे ना मी त्यातून पाणी पेईल मला माझी पृथ्वी वाचवायची आहे माझ्या पर्यावरणाचं रक्षण करायचं आहे आय लव माय मदर नेचर दिया मिस यूज ना करेंगे से ये वादा कर

ना रे टिक ठीक ठिक टिक ठीक टिक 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 ठीक ठिक टिक ना पाय रे

Das haben wir